रुपये. पण आपण जर 500 रुपयाची वार्षिक वर्गणी दिली तर संपूर्ण वर्षभर.
सद्गुरु सखाराम महाराज की जय. सखाराम महाराज की जय. परमपूजनीय प्रसाद महाराज की जय.
सद्गुरु सखाराम महाराज की जय.
सखा संदेश हे मासिक हे सुरू करून कमीत कमी 20 वर्ष झाले. हा दर 3 महिन्यानंतर हा सखा संदेश मासिक प्रकाशित होत होता. भगवंताने 18 आणि 19 किंवा 20 या 3 सालामध्ये, या वर्षामध्ये आपल्यावर जे महासंकट आणलं, म्हणजे जे परमार्थ करतात ते राहिले आणि न परमार्थ करणारे गेले, असा प्रश्न. हा दर 3 महिन्याने हा प्रकाशित अंक व्हायचा, तो दर महिन्याला सुरू व्हावा म्हणून मी या सर्वांकडे सांगितलं आणि त्यांनी मलाच पुढे गेलं. हा सर्वांच्या ह्याच्यातनं सर्वांना संस्थांची संस्कार आणि संस्कृतीची माहिती, प्रत्येक संस्थान, अख्ख्या महाराष्ट्रांमधले काही संस्थानं आहेत, त्यांच्या प्रत्येक ठिकाणी त्यांच्या परंपरेनुसार कसे उत्सव होतात आणि ते कसे प्रत्येकापर्यंत पोचावे आणि प्रत्येकाची काही माहिती आध्यात्मिक, सामाजिक आणि काही प्रश्न उत्तराचे असा हा अंक प्रकाशित दर महिन्याला होणार आहे. याची वार्षिक वर्गणी आहे ती 500 रुपये आणि 500 रुपये दिले तर दर महिन्याला आपल्या घरी हा अंक पोहोचेल. जास्तीत जास्त या लोकांचा सभा ज्याचं सर्वांनी सभासद व्हावं आणि याची माहिती घ्यावी. हे सामाजिक संदेश हा कसा जावा, पारमार्थिक संदेश कसा जावा, त्याच्यातनं हे हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे याचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा याची जबाबदारी संपादकीय मंडळ आप्पासाहेब येवले, प्रवीण कुलकर्णी, महेश जोशी बाबा, गिरीश कुलकर्णी आणि राहुल देशमुख. याच्यात जास्तीत जास्त काम करतात हे चौघं. आप्पा त्यांच्या वयाच्या मानाने थकले आहेत, पण हा ग्रंथ, हा संदेश, आपला अंक दर महिन्याला कसा प्रकाशित होईल याची जबाबदारी तुमची आहे. या जबाबदारीला किंवा घरी प्रत्येकाच्या घरी अंक पोचवायचे ही जबाबदारी सर्व तुमच्या तिघांवर तरी आहे. आणि ही जोपर्यंत हा ग्रंथ प्रत्येक म्हणजे हा पोचत नाही अंक, तोपर्यंत लोकांच्या लक्षात येणार नाही आणि ते दुसऱ्यांना सांगणार नाही. एकाचे 5, पाचचे 10, 10चे 25, 25चे 50 असा या अंकाचे खप होईल आणि याचे हे वाढेल. आणि हा अंक जेवढा जेवढा प्रत्येकाच्या परिवार असो, परिवाराच्या बाहेर असेल, यांना सर्वांना या अंकाची जास्तीत जास्त माहिती मिळावी म्हणून प्रत्येकाने याची दक्षता घ्यावी. आता याचं अंकाचं प्रकाशन झालेलं आहे असं जाहीर करतो आणि काला वाटायला सुरुवात करतो.
सद्गुरु सखाराम महाराज की जय.
युग्या 28.